नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIमध्ये मी बनवलेलं आहे कुंदरूची भाजी. कुंदरूची भाजी ही खूप छान बनते, टेस्टी बनते आणि त्याचसोबत ही झटपट बनते. सकाळी मी मुलींच्या टिफिनवर ही भाजी दिली, तर म्हटलं चला आज आपण याची रेसिपी शेअर करूया. तर तसं तर सर्वांना ही भाजी बनवता येत असेलच, पण आज तुम्ही माझ्या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. खूप छान अशी टेस्टी भाजी होते. एकही बूंद पाणी न वापरता मी ही भाजी बनवलेली आहे. सुकी भाजी आहे, टिफिनसाठी द्यायला खूप छान ऑप्शन आहे आणि झटपट बनते, काही टेन्शन नाही बनवण्याचं. तर त्यासाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. जर का तुम्ही माझा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि छान छान कमेंटसुद्धा करत राहा. अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी मी जर अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर चला आपण MANUU KI RASOIमध्ये याची रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे छान असे कुंदरू घेतलेले आहे. कुरु कुंदरू हे आपल्याला माहितीच आहे, परवलसारखे दिसतात, छोटे छोटे असतात. तर याला छान वॉश करून घ्यायचे आहे तीन ते चार पाण्याने, कारण आता पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये हे कुठून आणि कोणाच्या हातातून आलेले आहे तर आपल्याला माहिती नसतं. तर याला जे लागलेली घाण असतं किंवा किटाणू असतं तर छान वॉश करून घ्यायचे आहे. तर मी इथे तीन ते चार पाण्याने छान वॉश करून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्याचे असे छान लांब लांब काप करून घेतलेले आहे. तुम्हाला जर गोल करायचे असेल तर करू शकता, कारण इथे कोणी गोल पण करतात. तर मी इथे लांब लांब काप केलेले आहे. तर त्यानंतर येथे मी दोन कांदे घेतलेले आहे बारीक चिरून आणि टमाटर घेतलेले आहे दोन. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि असतात ना, पहिली नजर असतात म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिसण्यावरच सर्व काही असते. तर गोलपेक्षा असे लांब जर चिऱ्या केल्या तर दिसायला खूप छान दिसणार आणि पहिलेच अट्रॅक्शन होईल. तर चला असो. त्यानंतर मी इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि कांदा टाकलेला आहे. कांदा छान पिंक कलर आल्यानंतर ब्राऊन कलर झाल्याच्यानंतर तिथे मी पूर्ण परव आपले कुंदरू टाकून घेतलेले आहे. सॉरी, परवल तोंडात येते कारण ते परवलसारखे दिसणारे आहे ना म्हणून. तर त्यानंतर मी कुंदरू टाकून घेतलेले आहे आणि याला छान स्टीम करून घ्यायचे आहे. झाकणीने एका छान झाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता अगदी पाच मिनिटामध्येच हे तेलामध्ये शिजून आलेले आहे, अर्धे जास्त शिजून गेलेले आहे. तर या प्रकारेच आपल्याला इथे शिजवायचे आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला टमाटर टाकायचे आहे. तर टमाटर टाकल्यानंतर लगेचच आवडीनुसार म्हणजेच आपल्या टेस्टनुसार मीठ टाकून घ्या, गरजेनुसार ते मीठ टाकून घ्या आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. टमाटर म्हणजे मिठाने छान गळून जातात लवकर. तर त्यानंतर आपल्याला इथे आपल्या एक चमच मी तिखट टाकलेला आहे, अर्धा चमच हळद टाकलेला आहे, एक चमच धने पावडर टाकलेला आहे आणि अर्धा चमच गरम मसाला टाकलेला आहे. आणि यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी भाजी आपली तर शिजून झालेली आहे तेलामध्येच. आणि आता हे सगळे मसाले ॲड केल्याच्या नंतर आपण परत त्याला काही वेळ शिजू देऊ, पण त्याआधी आपण इथे निंबाचा रस टाकून घेतलेला आहे.
निंबूचा रस टाकणं बिलकुल ऑप्शनल आहे, काहीही गरज नाही आहे, पण असं आहे मुलींच्या टिफिनवर द्यायचं आहे आणि त्यांनी खाल्ली पाहिजे म्हणून त्याला थोडी चटपटीत मी बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा बनवू शकता आणि नसेल आवडत तर टाकायची गरज नाही आहे. तर बघू शकता आपली भाजी इथे ऑलमोस्ट शिजून झालेली आहे आणि त्यानंतर मी इथे मॅगी मसालासुद्धा वापरलेला होता, तुम्हीसुद्धा टाकायचे असेल तर टाकू शकता. आणि याला पा पाच मिनटं छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे पूर्ण मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर आपण इथे छान हिरवा सांबार टाकून घ्यायचा आहे. तर आहे ना झटपट बनणारी ही रेसिपी एकदम पाच मिनिटामध्ये बनवून तयार होते. तर आपली ही अशी सुकी भाजी इथे बनवून तयार आहे आपल्या कुंदरूची. ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा खातील अशा पद्धतीने बनवून बघा. आणि टिफिनमध्ये, मिस्टरांच्या टिफिनमध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायलासुद्धा हे बेस्ट ऑप्शन आहे. सकाळ आपल्याला सुचत नाही की रोज रोज काय द्यायचं. आणि मुली अशा आहे माझ्या की भरपूरशा भाज्या खात नाही, पण त्यांना असं काहीतरी वेगळं करून दिलं, त्यांना सांगायचं नसतं की हे काय बनवून दिलं आज टिफिनवर, तर त्या खाऊन घेतात. तर अशा प्रकारे आपली ही छान सुकी भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला आवडी आवडली असेल अशी मी आशा करते. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्याकडे वेळ असेल तर व्हिडिओ फुल वॉच करत राहा, अशीच माझी विनंती आहे सर्वांना. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया मन्नू की रसोईमध्ये. तर चला भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, टेक केअर आणि सर्वांचं स्वतःनी स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा आणि आनंदी राहा. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. Thank you, bye bye.